या साताऱ्यामध्ये जो वजीर ग्रुप आपला आपण म्हणत होतो वजीर वजीर, तो हा वजीर अख्ख्या सातारा भागामध्ये आपल्या सातारा एक्सप्रेस बलमा, पण सातारा एक्सप्रेस बलमाला जे नाव जोडलं आहे ते म्हणजे वजीरचं आणि हा आपला महादेवाचा नंदी वजीर. या वजीरच्या ह्याच्यामधूनच हा सगळी दावण उभी झाली आहे. अक्षय दादा, वजीरला घेऊन काय म्हणताय?
वजीरच्या सांगायला एवढं कमीच आहे. आत्तापर्यंत आपण जे आहे त्या वजीरच्यामुळंच आहे. ह्या बैलानं हा बैल दोन्ही खांदी कडनं पळायचा. बंदीत बैलानं सगळी शर्ती केलेल्या आहेत. आमचं नाव कधी खाली जाऊन दिलं नाही. जेवढ्या आमची ईर्षीची शर्यत असेल तेवढ्या शर्ती बैलानं सगळ्या जिंकल्या आहेत. बैलांना अशी एक ही शर्यत ज्या दिवशी आमच्या अटीतटीच आहे किंवा एखाद्यावर आपली चुरशीची लढत आहे त्या दिवशी आजपर्यंत हा बैल कधीच हारला नाही. आणि आम्ही जेव्हाही कोणाला पायऱ्याला दिले तेव्हा पण जेव्हा त्यांची चुरशीची शर्यत आहे तेव्हा पण बैल कधीच हारला नाही. असा बैल आहे. त्यामुळे आणि म्हणजे माझ्या आयुष्यातला पहिला बैल घेतलेला आणि हा बैल मला लागला किंवा माझं नाव सगळं मोठं या बैलानं केलं.
ओके ओके.
त्यामुळे ह्या बैलावर सगळ्यात जास्त जीव आहे.
दादा, बरोबर. जेव्हा एक अशी वेळ येते की बलमा आणि वजीर, म्हणजे वजीरच्या दावणीतूनच बलमा एकदम तयार झालाय, काय म्हणजे ती सांगड कशी तुम्ही घातली, म्हणजे दोघांना कसं रिहर्सल बिहर्सल?
काय आपल्याकडे बंदी दोनच बैल होती, वजीर आणि बलमा. तेव्हा वजीर ही पळत होता चांगला आणि बलमा आदत वयात दुसऱ्या वयाच्या रेंजमध्ये होता.
ओके.
आपण ह्या घरच्या गाडीवर पण चांगल्या चांगल्या शर्ती केलेल्या आहेत बंदीत.
बरोबर
आपली घरची गाडी मला आठवत नाही की घरच्या गाडीनं आमच्या एकही शर्यत हरली.
बरोबर
आम्ही जेव्हा जेव्हा घरची गाडी शर्यतीला पळवली तेव्हा सगळ्या शर्ती आम्ही घरच्या गाडीवर केलेले.
बरोबर. काकांचा एक विषय होता, कारण का काकांचा खूप जवळचा हा काय काय मला तो एक क्षण सांगा ना.
हा, त्या का बैल घेतल्यापासनं म्हणजे नाही का कधीच हार नाही किंवा बैलानं कधीच नाराज केलं नाही.
बरोबर.
त्यामुळे पहिल्यापासूनच सगळ्यांचा जीव त्याच्यावर आहेच. म्हणजे बलमा जरी आत्ता एवढा पळत असला तरी जीव त्याच्यावर.
अक्षय दादांना हा बरोबर.
बंदी जर बैल हा नसता तर 100% हा बैल म्हणजे आमची घरची गाडी भरपूर पळाली असती, कारण बलमा दोन्ही खांदी आतून आणि हा बैल दोन्ही खांदी बाहेरून.
हां बरोबर. ओके.
हा,
काकांनी तो नाद लावला आणि त्याचबरोबर अक्षयदादा मोरेंना पण तो नाद लागला. नादात यायचं खरं कारण म्हणजे वजीर आहे, पण आता या वजीरच्या समोर तो काय एक टायमिंग होता की खरं खर मला आता या नादात उतरायचंच आहे.
ह्या नादात उतरायचंच आहे. म्हणजे वडिलांनी नाद बंद केलेला होता त्यांनी. त्याच्यानंतर मी जायचो म्हणजे शर्यती बाई किंवा घरी खोटं बोलून कॉलेज बुडवून शर्यती बघायला जायचो किंवा दुसऱ्यांच्या बैलाच्या मागं जायचो. त्यानंतर त्यांना जुने मित्र भेटले, तेव्हा त्या जुने मित्र म्हणजे माझ्याकडे बैलं सांभाळायला होती दुसऱ्याची, त्यांचे मित्र भेटले, त्यांना एकदा म्हणाले काय पोरगं दुसऱ्याची बैलं सांभाळतंय, स्वतःचा बैल घे की असं तसं. मग त्यानंतर त्यांनी ठरवलं की स्वतःचा बैल घ्यायचा. त्यानंतर आम्ही बरंच फिरलो बैल घेण्यासाठी, पण काही योगायोग आला नाही. शेवटी आम्ही हा बैल घेतला किंवा माझ्यामुळे त्यांना परत <laughs> नादात उतरावं लागलं.
अच्छा, ओके.
त्यांनी बंद केला. मला पण म्हणायचे की नको ना कॉलेज शिकते, पण त्यानंतर काय तुम्हाला माहिती आहे, नाद लागला की लागल लाग हा.
येस येस, नाद हा चांगला पण आहे, बरा पण आहे, सगळंच आहे. पण हां,
त्याच्यानंतर मग लागला ना ते लागला, मग बैल घेऊया. मग त्यांनी म्हटले बैल घेऊया. मग हा बैल आम्ही पहिल्यांदा घेतला. त्यावेळी आम्ही बैल हा 4,71,000 रुपयाला आपण बंदीत घेतलेला.
मग कधीतरी थांबेल.
बैल घेतला का तेव्हा बंदी होती. शर्य म्हणजे अड्ड्या कमी प्रमाणात व्हायचा, जास्त करून बंदीत चोरून शर्ती व्हायच्या. शर्तीला हा बैल डाव्या खांद्यानं पब्लिकनं पळलेला आम्ही बऱ्याच वेळा बघितलेला.
बरोबर
आणि डावीचा बाहेरचा बैल असल्यामुळं आमच्या डोक्यात बसलं की हा बैल डावीनं कडनं पळतोय, हा बैल आपण घेऊया. फक्त बैल कडनं पळत होता म्हणून घेतला आम्ही, पण घेतल्यानंतर त्यानं आम्हाला नाराज केलं नाही. त्यानं सगळ्या शर्ती केल्या, कधीच आमची मान खाली जाऊन दिली नाही.
बरोबर.
म्हणजे नंतर नंतर वय झालं, बैलाला थोडंसं ठोकरल्यानंतर पायाचा प्रॉब्लेम झाला, त्याच्यानंतर सुद्धा बैल पळाला. त्याच्यानंतर सुद्धा बैलानं चांगल्या चांगल्या शर्ती केल्या.
ओके. दादा, आपली जी दावण आहे, आपल्या दावणीतला प्रत्येक जनावर ही आपली लक्ष्मी असते. त्या लक्ष्मीला त्याचं पालनपोषण करण्यापासून, म्हणजे आता ते जनावर आहे त्याला माणसासारखं सगळं समजतं, पण अशा वेळेला एक मालक म्हणून, एक भाऊ म्हणून जेव्हा तुम्ही त्याला अंतःकरणापासून त्याला गोंजारता, सगळ्या गोष्टी करता, काय एक मनाला समाधान असतं? खरं ह्याच्या पुढे विश्वास नाही.
नाही नाही, बैलच सगळे असे आहेत की मला जवळ येऊन देत नाही. आत्ता दिले म्हणून, नाहीतर बैल सगळी बैल मारणार, बाकीच्या पोरांना काय करणार नाहीत, पण मला बघितल्यावर काय होतं त्यांना काय माहीत किंवा
पोरांशिवाय. अरे पण दादा, हे सगळं बघितलं म्हणजे तो घरातला नाद आज एवढा सगळा मित्रपरिवार आणि ह्या सगळ्या, मी आता शेवटचा प्रश्न, काय म्हणाल ह्या सगळ्या शर्यत क्षेत्राबद्दल? आत्ताच्या हे जे सगळं आपलं चाललंय, आपलं शर्यत बिर्यत, काय बोलाल?
नाही नाही, हे सगळं चाललंय हे म्हणजे एवढा मित्र परिवार किंवा एवढी सगळी पोरं बिरं येतात, त्याचं कारण फक्त हा नाद आहे. आणि ह्या नादात बैलं पळतात किंवा थोडासा आपला स्वभाव चांगला आहे किंवा आपण कोणाला काही म्हणत नाही, त्यामुळे म्हणजे जे येतात, आता तुम्ही मगाशी बघितलं म्हणजे आले त्या बैलाला दूध घेऊन आले, ठेवलं पाजलं, रतीब पण पोरांनीच ठेवलं.
बरोबर. येस. बरोबर
ही मागाशी बघितलं तुम्ही बारकी पोरं त्यांनी कुट्टी केलेली होती ती आणून घातली.
बरोबर.
म्हणजे असं नाही की सांगायला लागतंय की तू हे कर तू ते कर, पोरांना माहीत झालं की ज्याचं त्याचं म्हणजे टायमिंग झालं की आपलं ते करतात, कोण नाही तर टायमिंगला येऊन ज्याचं त्याचं काम आपलं करतात. जर एका दिवशी बाहेर कोण गेलं तर ते सांगतात की मी बाहेर आहे, मी आज नाही की 2 दिवस नाही, तुम्ही ॲडजस्ट करून बघा.
ओके.
आणि सगळी पोरं एकमेकाला ॲडजस्ट करतात, कोणाला बाहेर जायचं असलं काय जायचं असलं की असं
ओके. ओके. तर दादा धन्यवाद आता माहिती दिल्याबद्दल आणि चांगलं आपल्या दावणीबद्दल एक हे. आणि मला एक गोष्ट सांगा, आता ही जी आपली बाकीची जी पण जनावरं आहेत ह्यांचा पण खूप हातभार आहे ह्या दावणीला, काय बोलताय ह्यांच्याबद्दल?
नाही काय आपला धंदाच आहे ना, दूध धंदा आहे, म्हशी आहेत चार, ते काय दूध जातं रतीब आहेत, ते रतिबाला दूध जातं, त्याच्यावर आपल्याला पण त्यातनं पैसे भेटतात.
अच्छा. हम्म, हम्म, ओके. ओके. तर मित्रांनो, अशी आहे आपल्या वजीर ग्रुप अर्थात बलमाची दावण आणि अक्षयदादांनी मला वेळ दिला त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि महादेवाची नंदीची सेवा अशी त्यांच्याबरोबर त्यांच्याकडून होत राहो अशी मी त्यांना प्रार्थना करतो, या देवाला प्रार्थना करतो. धन्यवाद.